रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
येत्या दोन दिवसात पाण्याचा प्रश्न निकाली काढा, नाहीतर रास्ता रोको, पालिकेला टाळे ठोक यासारखे उग्र आंदोलन हाती घेऊ. दरगू गावडे. शिरोळ येथील पाण्याची अपूर्ण योजना लवकरात लवकर पूर्ण व्हावी, शिरोळच्या जनतेला शुद्ध आणि मुबलक पाणी मिळावं यासाठी गेल्या तीन तारखेपासून युवा नेते पृथ्वीराज यादव यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी चौकामध्ये धरणे आंदोलन सुरू आहे. येत्या दिवसात आमच्या मागण्या मान्य करा, प्रश्न निकाली काढा, नाहीतर गाव बंद ठेवू, रास्ता रोको असू दे किंवा नगरपालिकेला टाळेठोक असू दे, असं उग्र आंदोलन हाती घेऊ, असा इशारा शिरोळचे माजी सरपंच श्री दत्त साखर कारखान्याचे संचालक दरगू गावडे यांनी दिला आहे.
गेल्या तीन तारखेपासून पृथ्वीराज यादव यांच्या नेतृत्वाखाली धरणं आंदोलन चालू आहे. आजचा सातवा दिवस आहे. तरी शासनानं प्रशासकीय शिवचे अधिकारी शिवसाहेब प्रचंडराव यांनी कुठल्याही आंदोलकाच्या आमची विचारपूस केली नाही. त्याकरता शिरोळमधील सर्व मंडळे, सर्व नगरसेवक, आजी माजी सरपंच, सेवा सोसायट्या, पतसंस्था, सर्व गावकरी मिळून हे आंदोलन तीव्र करण्याच्या विचारात आहेत. त्याकरता आमची एक दिवसात बैठक होणार आहे आणि कच्चा मसुदा आमचा आता ठरलेलाच आहे. कारण रस्ता रोको असो, गाव बंद असो, नगरपालिका कुलूप असो, कारण इथं शिरोळमध्येच मामलेदार ऑफिस आहे, प्रांत आहे, तिने येऊन शासकीय अधिकाऱ्यांनी येऊन विचारपूस करणं गरजेची होती. तर कुणी त्या अधिकाऱ्यांनी आमची चौकशी केलेली नाही. तर ते आंदोलन दोन दिवसात आणि उग्र होईल. कारण आत्ताच दाखला दिला आहे काल समृद्धी मार्गाचा, ज्या लोकांनी आंदोलन केलं त्या रस्त्यात जमिनी जाणार होत्या, त्यांना शासनानं कालच निर्णय दिला चौपट नुकसान भरपाई देणं. मी शासनाला आंदोलन केल्याशिवाय शेतकऱ्यांना किंवा आपणाला काही मिळणार नाही असे शिरोळकर नागरिकांची आपण आंदोलन केल्याशिवाय पाणी मिळणार नाही असे आता शाश्वत झालेले आहे. त्याकरता हे आंदोलन मोठं तीव्र होणार आहे. आणि प्रचंडरावचं गाव सगळं वाट बघायला, प्रचंडराव आणि प्रचंड घोटाळा करून शिरोळातून पळून गेलेले आहेत. कारण त्या थोड्या दिवसात वर लोक खाल पाय केल्याशिवाय लोक सोडणार नाही. ती कपडे काढायच्या तयारीला लोक लागलेले आहेत. ती किती असू नये मोठा, पण शासनापुढे जनतेपुढे कोण मोठा नसतोय. किती मोठा असला तर जनता मोठी असते, अधिकारी म्हणतोय कोण लोकनेता नसतोय. आणि लोकनेत्याला खायला वर ओढून ओढून टाकायचं काम हे जनतेच्याच असतंय. तर इथल्या स्थानिक लोकांनी काल मान्यवरांनी तेवढी भेट दिल्या, शासकीय प्रतिनिधी देखील अजून कुणी या तालुक्याचा आमदार असो खासदार असो यांनी पण इथे येऊन भेट देणं गरजेचं होतं. हा विषय तालुक्याचा आहे, गावचा विषय आहे, पाणी प्रश्नाचा विषय आहे. शेवटचं टेम्परेचर अडतीस झालेला आहे, चाळीस एक्केचाळीस झाले, तर आज पंधरा जण गावात पाणी नाही. तर या पाण्याबद्दल गावकरी काय करत असेल हा चिंतेचा प्रश्न आहे. शासनाचा ताबडतोब ही दखल घ्यावं, तर आम्हाला दोन दिवसात निर्णय घेऊन गाव बंद, रस्ता रोको हे सर्व प्रकार करावे लागतील, याची शासनाने दखल घ्यावं एवढं.
यावेळी विराज यादव, पंडित काळे बापूजी, अविनाश उर्फ पांडुरंग माने, राहुल यादव, माजी ग्रामपंचायत सदस्य धनाजी पाटील नर्देकर, गजानन संगपाळ, माजी नगरसेवक विजय आर्गे, आनंदराव माने देशमुख, इम्रान अत्तार यांच्यासह गावातील विविध मंडळाचे पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.